नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडीचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण की बैलगाड्याचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आपले लाडके रणजीत सर निंबाळकर म्हणजेच की सर्जा सुंदरचे मालक यांनी एक नवीन खरेदी केलेली आहे. तर मित्रांनो, त्या खरेदीचं नाव आहे गब्बर उर्फ कलिंगड. तर मित्रांनो, रणजित सरांनी ही नवीन खरेदी केली आहे. तर मित्रांनो, या खरेदीची किंमत आहे 2,51,111 रुपये. तर मित्रांनो, गब्बर हा आदत खोंड आहे. तर मित्रांनो, काही दिवसांनी आपल्याला गब्बर मैदानात दिसेल व सर्जा आणि सुंदरबरोबर नक्की पळताना दिसेल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.